हॅलो सगळ्यांना, कसे आहेत सगळेजण? हे बघा मस्त पाऊस चालू आहे, तर पावसामध्ये आपण चला बनवू काहीतरी.
दादू दादू इसमें मेरी अच्छी सी प्लेट देना मेरे।
कसे सगळेजण? मस्त मजेत ना? तर आम्ही मजेत आहे. तर मी तुम्हाला आज एक रेसिपी दाखवणार आहे. कशी वाटते ती मला नक्की सांगा. आवडली की नक्की कमेंट करा, शेअर करा. तर मी आज तुम्हाला दाखवणार आहे shejvan cheej dosa. त्याच्यासाठी मी चीज हे बारीक किसून घेतलेलं आहे, इथं कांदा घेतलेला आहे, मिरची गोल गोल कापून घेतलेली आहे, ही काय तिखट नसते, कोथिंबीर आहे आणि ही चटणी तयार केलेली आहे. ह्याच्यामध्ये काय सांगू का, शेजवान चटणी आहे, 2 टॅमॅटो केचप पॅकेट ठेवले आणि थोडीशी जिंजर गार्लिक पेस्ट टाकलेली आहे, जास्त नाही टाकलेली, थोडीशीच टाकलेली आहे. तर ती आता मिक्स करून घेते. तर हे बघा मिक्स झाल्यावर तिने मिक्स केल्यावर ही चटणी अशी दिसते. काही नाही, शेजवान चटणी हा अर्धा पॅकेट, 2 छोटे छोटे पॅकेट टॅमॅटो सॉसचे टाकलेले आहेत हे, आणि जिंजर गार्लिक पेस्ट ही थोडीशी हाफ टेबलस्पून टाकलेला आहे बस. अरे तवा गरम झालेला आहे ना आपला, तर तव्यावर आपण जसा डोसा बनवतो ना तसा डोश्यासाठी मी सुरुवातीला अगोदर तेल टाकून घेणार आहे. तव्याला काही बोलू नका, कारण ऑलरेडी मी 7-8 डोसे ह्याच्यावर काढून झालेले आहेत. मी आहे ना जसा आपण डोसा तेल टाकून झालेला आहे ना, मग जसा आपण डोसा काढतो ना तसा टाकणार आहे. फक्त थोडासा जाड करणार आहे, एकदम पातळ नाही करणार.
दादू मस्त और मजा।
आणि हा मीडियम ह्याच्यावर आहे ना 1-2 सेकंडसाठी हा फक्त ओलापणा जाण्यासाठी ना झाकून ठेवणार आहे. आता बघा डोसा पूर्ण वरची बाजू सुकली ना, आता आपण हा जी चटणी तयार केलेली होती ना ती आहे ना 1 चमचा घेणार आणि पूर्ण सगळीकडे स्प्रेड करायची, पसरवून घ्यायची. आणि ह्याच्यावर तुमच्या आवडीप्रमाणे तुम्हाला ज्या ज्या भाज्या लागतात त्या त्या टाकायच्या. मी कांदा आणि मिरची घेतलेली आहे
बता मम्मा चीज पिज्जा बनाने पापा लो।
आणि इथं असे या मिरच्या अशा टाकणार आहे.
दरवाजा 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 लाव.
ओके, आणि त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर
आणि तब तक मम्मा खाई मैगी खाना।
टाकली. आता ह्याच्यावर आहे ना चीज, आपला
मम्मा खाना,
चीज पसरवणार
मम्मा देना खाना खाना, मम्मा खाना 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 खाना।
आणि
क्या हुआ? अब मैं अपना एक घास खाऊंगा.
थोडासा बाजूने कडा सुटावा म्हणून हे टाकत आहे तेल. आणि आता हे ना चीज मेल्ट होईपर्यंत आहे ना 5 मिनटं झाकून ठेवणार. हे बघा झालाय आपला. आता आपण हा सोडून घेऊ खालून तव्यावरून. हे बघा इझिली मस्त निघतो. ओके, आणि तुम्हाला कट करायचा असेल ना तर हा ह्याच्याने पण मस्त पटकन कट होतो. असं नाही की त्याला कट करायला चाकू किंवा कटर वगैरे असं काय लागतं, अजिबात नाही. हे बघा मस्त कट होतो. तव्यावर केला तरी काय हरकत नाही. ओके, असा थोडासा कट केला ना तव्यावरून काढून घेतला
हाँ, ऊपर से डालो.
तर आता प्लेटमध्ये काढून घ्यायचा. असाच आपण दुसरा पण करून घेऊ. तर कसा वाटला तुम्हाला चीज पिझ्झा सांगा बरं मला कमेंट करून. आवडला असेल तर नक्की शेअर, लाईक, सबस्क्राईब, कमेंट करायला विसरू नका. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. भेटूया अशाच पुन्हा एका नवीन व्हिडिओला. तोपर्यंत
बोलते बाय
बाय बाय सगळ्यांना.
बाय.
बाय.